नमस्कार मंडळी, मी कोल्हापुरी लाल तिखट बनवणार आहे. सगळा मसाला खडा मसाला घेतला आहे बघा. वीस वीस ग्रॅम घ्यायचं सगळं. धने अर्धा किलो घेतले, दोन किलो लवंगी आणि पाव किलो बेडगी मिरची. त्यासाठी चला तर मग सगळा मसाला भाजून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये अगोदर धने भाजून घ्यायचे, कारण बिन तेलाचे पदार्थ अगोदर भाजून घेणार आहे. आपण नंतर हे दगडफूल पण छान भाजून घेऊया. छोटे शहाजिरे पण घालायचे असतात. हे आपले साधे जिरे पण रेग्युलर भाज्यांना वापरते ते. हे नाकेश्वर आहे, छान असं भाजून घ्यायचं. हे जायपत्रे, हे पण छान भाजून घ्यायचं. रामपत्री हे सुद्धा बिन तेल टाकताच भाजून घ्यायचं. कमी गॅसवरच भाजायचं. चुलीवर छान भाजला जातोय, पण काय आता चूल नसल्यामुळं गॅसवर बनवायला लागतं. हे स्टार फुल आहे, ह्याला सुद्धा तेल वापरत नाही बघा. मस्त हलवून भाजून घ्यायचं. बडीशेप पण भाजून घ्यायची. कलर चेंज होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचं बघा. पांढरे तीळ ते सुद्धा छान मस्त भाजून घ्यायचे. पण भाजून घेऊया. पन्नास ग्रॅम आहे, पण ही मी वीस ग्रॅमच घेतली, कारण लवंग आणि मिरे वीस वीस ग्रॅमच घ्यायचे. दुसरा जास्त असला तरी चालतोय मसाला. नाकेश्वर पण अशाच पद्धतीने भाजून घ्यायचं. काही मसाले बिन तेलाचेच भाजावं लागतात. ती इलायची आहे बघा, म्हणजे ज्याला घालायचं आहे ते घालू शकते, म्हणजे जे जे त्याच्या आवडीनुसार असते, पण मसाला छान होतो. मिरे आणि वेलची मी एकत्रच टाकले भाजायला. छान भाजून घेणार आहे. आता कस्तुरी मेथी भाजून घेऊया. मस्त अशी दालचिनी भाजून घेऊया बघा. तमालपत्र भाजून घेऊया. भाजणार आहे, कारण कमी गॅसवरच भाजावं लागते बघा. छान अशी भाजून घ्यायची. बरं भाजणार आहे. आता तेल आता तेलाचे पदार्थ चालू झाले. सगळा खडा मसाला भाजून झालाय. खोबरं पण छान थोडं कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं. तेल टाकूया.
छान परतून घेऊया. मस्त असं खोबरं भाजलं आहे बघा, तर काढून घेऊया. त्यामध्ये कढीपत्ता तळून घेणार आहे बघा. आता बघा कडक होईपर्यंत कढीपत्ता तळून घ्यायचा. आता आमच्याकडे घालतात, तुमच्याकडे घालतात का नाही काय माहिती, पण छान लागते भाजी. आपण असं भाजीत टाकलं काढून टाकतोय त्यामुळं घालायचं. त्याच तेलात मी हळकुंड तळून घेणार आहे. चांगली तळून घ्यायची, फुलली पाहिजे. छान असं फुलतंय बघा हळकुंड, त्यामुळं चांगलं भाजू द्यायला लागतंय. पण थोडीशी तळून घेणार आहे. छान फुलते बघा तेलात. आता त्याच तेलात जायफळ तळणार आहे. दोन जायफळ घालणार आहे मी. तर सगळ्यात शेवटी हिंग राहिलं आहे बघा, तेवढं हिंग आणि पोटासाठी चांगलं असते त्यामुळे हिंग घालत जावं, कोण कोण घालत नाहीत. आता ह्याच तेलात मी कांदा भाजून घेणार आहे. कांदा लसूण घालणार आहे त्यामुळं कांदा भाजताना तेल म्हणजे भरपूर टाकायचं बघा. कांदा तळून असा बुडला पाहिजे इतकं टाकायचं, कारण माझा हा व्हिडिओ घ्यायचा राहिला आहे, पण तुम्ही तेल टाका. कांदा भाजतोय तोपर्यंत इकडे मी मिरच्या भाजून घेणार आहे. जास्त तेल टाकायचं नाही आणि मिरच्या नाही भाजल्या तरी पण चालतात बघा, कारण तिकडं मी गावाकडं असल्यामुळं त्याच्यात जास्त खाट उठत नाही, नाहीतर नाही भाजल्या तरी चालतात, वाळवून कुठून आणायच्या डायरेक्ट. छान अशा हे करायचं, तेल टाकायचंच नाही. अगोदरची लवंगी मिरची अगोदरची बेडगी मिरची भाजून घेतल्या, आता ही लवंगी पण भाजून घेणार आहे बघा. असं कपडा धरूनच हलवायला लागते. सगळा मसाला भाजून झाला आहे बघा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला कमेंट करायला विसरू नका. पाव किलो लसूण घालणार आहे, मस्त असा कुटून आणला आहे बघा. कसा वाटला मसाला मला कमेंटमध्ये सांगा.